काय नाही, राज्य सरकारला काय पडलं या महाराष्ट्राच्या देवेंद्र फडणवीस साहेब CM असताना हे जे सर्व मित्र पक्ष आहेत त्यांना फक्त कशाचं पडलंय तर मुंबईच्या इलेक्शनचं पडलेलं आहे. मुंबईचं इलेक्शन भाजप तेव्हाच निवडून येऊ शकतं जेव्हा मराठी विरुद्ध अमराठी असा एक वाद त्या ठिकाणी निर्माण केला जाऊ शकतो आणि त्याचं सुंदर असं नियोजन दुर्दैव असं भाजपकडनं तिथं होत आहे. म्हणजे मुंबई जी आज आपण सर्वजण बघतो ती मराठी माणसांमुळेच खऱ्या अर्थाने ती मुंबई आहे, पण त्या विकासाला हातभार हा अमराठींनी पण तिथं लावलेला आहे. पण दुर्दैव असं आज फक्त भाजपला मुंबईत सत्तेत यायचंय म्हणून मराठी विरुद्ध अमराठी असा वाद त्यांनी तिथं निर्माण केलेला आहे. आमच्या सगळ्यांचं मत आहे, मराठी माणूस कोण, ज्याला मराठी येते नाही तर नसू येत, पण फक्त काय तर त्यांनी मराठीचा मान सन्मान ठेवला पाहिजे, मराठी संस्कृतीचा मान सन्मान ठेवला पाहिजे, हा आमच्यासाठी खरा मराठी माणूस. पण भाजपने याचं उलटं केलंय, त्यांनी मराठी आणि नॉन मराठी असा एक वाद निर्माण करून फक्त मुंबईचं इलेक्शन जिंकता यावं आणि बिहारला मदत व्हावी या अनुषंगाने त्यांनी तिथं केलेलं आहे. केंद्र सरकार जर म्हणत असेल की आम्हाला कुठेही हिंदी सक्ती करायची नाही, तरीसुद्धा जर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब हे हिंदी सक्ती करत असतील तर मग असं म्हणायचं का की देवेंद्र फडणवीस साहेब आणि हे सरकार मराठी भाषेच्या विरोधात आहे, मराठी माणसांच्या विरोधात आहे आणि त्यांना आज काय पडले, फक्त मुंबईचं इलेक्शन आणि बिहारचं इलेक्शन पडले, बाकी कुठेही काय पडलेलं नाही असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. पण आमचं सातत्याने हेच म्हणणं आहे, पाचवी नंतर ठीक आहे, पण पहिली ते चौथी हिंदी सक्ती हे आम्हाला मान्य नाही, मुलांना मान्य नाही, पालकांना मान्य नाही, मराठी माणसांना आणि मराठी शिक्षकांना सुद्धा मान्य नाही. जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी तिथं फक्त वाद निर्माण करण्यासाठी परत एकदा हा GR आणण्याचा प्रयत्न केला तर मग मात्र अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक संतप्ताची लाट तिथं निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. गृहमंत्री पुण्यामध्ये केव्हा केव्हा आले, फक्त राजकीय एखादा कार्यक्रम असेल तर तिथं ते आलेले आहेत, पण रेपच्या घटना, मारहाणीच्या घटना, कोयता गँग म्हणजे इथं तर भाजपच्या कार्यकर्ते पदाधिकारी मोठे मोठे पोस्टर लावले होते की आमचा हिरो म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब, कोयता गँग संपवली. अरे कुठं कोयता गँग संपवली, रोज काय ना काय ते तिथं होत आहे. त्यामुळे काय चाललंय, एक तर देवेंद्र फडणवीस साहेब हे फार मोठे नेते आहेत, फार मोठी जबाबदारी त्यांच्यावर, महाराष्ट्राची जबाबदारी, याच्यात हे पद त्यांना जमत नसेल तर हे पद दुसऱ्या कोणातरी त्या ठिकाणी द्यावं आणि त्यांनी जे काय तुम्हाला जमतंय मुख्यमंत्री पद ते त्या ठिकाणी बघावं. आणि त्याच्याच बरोबर आम्हाला विनंती आहे की राजकीय याच्यामध्ये तुम्ही बिझी असाल तर मग हे कायदा व सुव्यवस्थेची आजची ही परिस्थिती जी बिकट होत चालली आहे त्याला जबाबदार कोण? त्यामुळे जबाबदारी ही पूर्णपणे होम मिनिस्टर साहेबांची आहे. आज जर कुठे रेप झाला, मर्डर झाला, खून झाला, दंगल झाली, त्याला पूर्णपणे होम मिनिस्टर हे जबाबदार असतील. त्यामुळे होम मिनिस्टर म्हणून आज जी कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती या पुण्यात, महाराष्ट्रात सगळीकडे झाली, पूर्णपणे ते जबाबदार आहेत. ती सुधारण्याची जबाबदारी पण तुमची आहे. त्या बाबतीत तुम्ही काय करणार आहात हे लोकांना तुम्ही सांगितलं पाहिजे.
शक्ती कायदा हा जो आमच्या महाविकास आघाडी सरकारने महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणला होता, तो कायदा आता तुम्ही पॅक करून कपाटात तिथे ठेवलेला आहे, तो बाहेर काढा. इतर कायदे तुम्ही आणत आहात, जो कायदा तुम्हाला तिथं जनसुरक्षेचा नको तो तुम्ही तिथं आणलेला आहे. हा मात्र आमच्या माता भगिनी, सर्व समाजाच्या माता भगिनीचा सुरक्षेचा कायदा म्हणजे शक्ती कायदा हा जो तुम्ही लपून ठेवलेला नाही तर कपाटात ठेवलाय, तो बाहेर काढून तो कायदा हा या महाराष्ट्रामध्ये लागू झाला पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची विनंती.